हॅलो, मी सुरेखा आजच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. सर्व माझ्या गोडताईंना, मैत्रिणींना, काकांना, काकूंना श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाची नवीन झाली आहे सुरुवात आणि आपल्या देखील नवीन व्हिडिओला झाली आहे सुरुवात. तर तुमचा आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आज आहे आषाढी एकादशी. तुम्हाला सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. तर इथं सकाळी सकाळी मी आंघोळ करून घेतली, केस धुवायचे होते, केस धुवून घेतले आणि माझी पूजा चालू आहे. तर देव न्हाणून वगैरे सर्व घेतले, अगरबत्ती लावली, धूप लावली. आणि आपण जेव्हा अगरबत्ती धूप लावतो ना तेव्हा आहे ना म्हणजे एकदम असं मनाला फ्रेश वाटतं. तर आषाढी एकादशी ना, मग म्हटलं चला निवांत अशी देवपूजा होऊन जाईल सकाळी सकाळी, कारण सुट्टीच्या दिवशी ना देवपूजा निवांत होती आणि आपल्या मागं काही कामाची धावपळ नसली ना तर पूजा करायलाही चांगलं वाटतं. तर इथं माझी पूजा झाली आणि इकडे आमची रुई ना मध्ये मध्ये करत होती, ती आत्ताच उठली होती, त्यामुळं तिचं चाललं होतं आई मला हे करायचं आहे ते करायचं आहे. तर तिला म्हटलं थांब, कारण माझं कसं मग नित्यसेवा राहून जाते नंतर, मग असं उठलं पूजेतून अर्धवट, तर त्यामुळं मी नित्यसेवा पण करून घेतली. आणि इथे ना लवंग घेतले, आपला तेजपत्ता घेतला, त्यात कापूर टाकले आणि मस्त असं पेटून आणि सगळीकडं घरात धूर केला ना तर चाचणं वगैरे पण कमी होतात आणि मनाला फ्रेश वाटतं. त्यामुळं मी ना इथं त्याची धूर बनवून घेते आणि सगळ्या घरात ते फिरवते. कधीमध्ये करत असते, त्यांनी ना चाचणं बऱ्यापैकी कमी होतात, माशाही कमी होतात. असं कसं आपण काहीतरी हा उपाय करत राहिला ना तर मनालाही अगदी फ्रेश वाटतं. तर मी इथं पेटून घेतलं आणि सर्व रूममध्ये ना त्याला फिरून घेतलं, त्याचं धूर थोडा थोडा मधून मधून आहे ना कापूर टाकत होते, जेणेकरून आहे ना घरात पूर्ण कापराचा वास येतो. तर इथं बघा माझं सर्व चाललंय आवरायचं आणि बाहेरचं वातावरण आहे ना थोडं पावसाचंच आहे. तर सर्व रूममध्ये मी व्यवस्थित असं फिरवलं आणि त्यानंतर आहे ना इकडे केली स्वयंपाकाला सुरुवात. कारण कसं जरी उपवास असला ना आपण कसं म्हणतो एकादशी दुप्पट खाशी तशी ही गत आहे. पण आज असं झालं की हा व्हिडिओ आहे मागच्या एकादशीच्या 15 दिवसापूर्वीचा व्हिडिओ आहे. तर तेव्हा आहे ना माझा दवाखाना चालू होता ना, तर मग मला खिचडी वगैरे डॉक्टरनी खायला लावलेली नव्हती आणि अहो पण म्हणे मला पण खिचडी नको, कारण खिचडीचं कसं पचन वगैरे व्यवस्थित होत नाही. तर मी साबुदाणा भगर भिजत टाकलेली होती थालीपीठ बनवण्यासाठी, पण लाईट गेली आणि वाजले होते 9, 9:30 आणि अशा टायमाला आहे ना भूक लागतीच, कारण सकाळी सकाळी खायची सवय लागली. त्यामुळं मग इथं पापड्या तळून घेते. आणि भगरीचे कसं थालीपीठ केलं ना तर पोट भरतं, जर असं म्हणजे आपण जी भगर शिजवतो ना त्यांनी एवढं काय पोट भरत नाही. आणि कसं साबुदाणा वगैरे खायचं नव्हतं, माझी आयुर्वेदिक ट्रीटमेंट चालू होती, त्याच्यामुळं मग डॉक्टर म्हणे भगर वगैरेच खा. तर मग म्हटलं साबुदाणा नकोच खेळ घालायला, त्यामुळं साबुदाणा केलाच नव्हता. तर इथे आहे ना त्यासाठी पापड्या तळून घेते. म्हटलं सकाळचं कसं नाश्ता होईल, कारण कधी कधी काय होतं लाईट गेली ना पावसाच्या दिवसात तर ती लवकर येत नाही आणि लाईट लवकर आली नाही तर मग ते भगर वगैरे ते तर लांबणीतच पडेल आणि सकाळी सकाळी भूक लागतीच. एकादशी आणि दुप्पट खाशी हीच गत असते.
इथं पापड्या तळून घेतल्या आणि मी करते बटाटे चटणी. तर सकाळी जे बटाटे उकडत टाकले होते तेच बटाटे सोलून घेतले आता आणि म्हटलं उपवासाची जी बटाट्याची चटणी असते ना ती बनवू, कारण कसं पापड्यांसोबत काहीतरी लागतं, नाही तर पापडे ना खूप कोरड्या कोरड्या लागतात. आणि रशी केली असती शेंगदाण्याची पण लाईट नव्हती, त्यामुळं काही नाविलाज होता. तर पुढं सांगतेच आता तुम्हाला, लाईट पर आली आहे 12-12:30च्या दरम्यान आणि तोपर्यंत उपाशी राहणं काही शक्य नव्हतं, कारण माझ्या गोळ्याही चालू होता. त्यामुळे ना मी चटणीसाठी बटाटे इकडे सोलून घेतले आणि रुईचं इथं मध्ये मध्ये चाललं होतं, तर ती म्हणत होती मला पापड्या दे, पण तिला म्हटलं की त्या गरम आहे, कारण कसं मुलांना असं पापड्या वगैरे असेल तर दम निघत नाही. तरी पण मी तिला दिल्या मग डिशमध्ये एक दोन टाकून. आणि बटाटे सोलायला आहे ना जास्त काही वेळ लागला नाही, माझ्याकडून झालं असं की बटाटे ना थोडे जास्त शिजले गेले, की हे बटाटे लवकर शिजले काही कळलं नाही. 2-3 शिट्ट्या घेतल्या होत्या पण बटाटे जास्त शिजले गेले, त्यामुळे बटाट्याच्या काय अशा मोठे मोठे तुकडे केले, जास्त काही बारीक बारीक केले नाही, कारण ते कसं चटणीमध्ये परतताना परत म्हटलं पूर्ण असं चुरासारखं होऊन जाईल आणि असं पूर्ण चिकट चिकट चटणी होऊन जाईल. त्यामुळे मग थोडे मोठे मोठे तुकडे करून घेतले. एकादशीला आहे ना बऱ्याच जणींचं असंच होतं की दिवसभर म्हणजे काही ना काही असं बनवण्यामध्येच जातं. तसं माझं सुट्टीच्या दिवशी ना बहुतेकदा होतंच, म्हणजे काही ना काही दिवसभर बनवायचं आणि तेच मग भांडे धुवायचे, तेच तेच काम चालू असतं आणि सुट्टीचा दिवस आहे ना नको नकोसा वाटायला लागतो. म्हणजे माझ्याही बाबतीत असंच होतं, असं कोणाकोणाच्या बाबतीत होतं हे कमेंट करून नक्की सांगा. तर इथे ना मी बटाटे चाकूनी व्यवस्थित असे कापून घेतले. बटाटे कापून झाले आणि त्यानंतर इकडं कढईत तेल टाकून घेतलं आणि कापून मिरच्या टाकून घेतल्या, त्या चांगल्या परतल्या. त्यात ना इकडं लगेच बटाटे टाकून घेतले आणि बटाटेही चांगले परतून घेतले. जी पापड्या तळलेली कढई होती ना तिच्यातच घेतलं टाकून, कारण कसं तेलाची कढई इकडं झाक तिकडं झाक हे करण्यापेक्षा म्हटलं की त्याच कढईत करून घेऊ. मग तेल ओतून घेतलं आणि त्यातच चटणी परतून घेते, कारण कसं तेलाची कढई इकडे इकडे झाकायची म्हटली ना खूप राडा होऊन जातो आणि मुंग्या वगैरे होतात ह्या रूममध्ये, त्यामुळे ना मला भरपूर अशी काळजी घ्यावीच लागते. तर इकडे ना शेंगदाण्याचा कूट नव्हता, तर मी म्हटलं चला शेंगदाणे ना थोडेसे कुटून घेऊ, कारण कसं ह्या चटणीला शेंगदाणे लागतातच, त्यामुळे शेंगदाणे कुटून घेतले आणि ते टाकून घेतले. मस्त अशी माझी चटणी तयार झाली आणि ही चटणी ना खायला खूप छान लागते. आम्हाला अशी नॉर्मल पण आवडते. मी बरेच वेळेस म्हणजे रुईला टिफिनला वगैरे करून देत असते, कारण छान लागते. तर इथं बघा मी भगर जी भिजत टाकलेली ना ती अजून पाण्यातच आहे. 10-10:30 वाजलेले आहेत पण लाईट काय अजून आलेली नाही. तर म्हटलं ती तशीच ठेवू, कारण कसं उपसून ठेवली तर ती सुकून जाईल, त्यामुळे ना ती तशीच ठेवली. आणि इकडं बसलो आम्ही जेवण करण्यासाठी. तर रुहीलाही पापड्या दिल्या. रुही म्हणे मला चटणी काय खायची नाही, तर तिला म्हटलं तू पापड्याच खा. आणि इथं आम्ही तिघंही जेवण करून घेतोय. आज खूप दिवसातून अहो व्हिडिओमध्ये आले. तुमच्या बऱ्याच साऱ्या कमेंट येत होत्या की अहो का व्हिडिओ येत, म्हणजे भाऊ का व्हिडिओत येत नाहीत. तर विषय असा होतो की मी जेव्हा शूट करते ना तेव्हा ते घरीच नसतात आणि ते घरी आले ना मग जास्त काही शूट माझं होत नाही, त्यामुळं ते काही व्हिडिओत येत नाही. तर आज सुट्टी आहे त्यामुळं ते आलेत व्हिडिओमध्ये. तर चला आम्ही मस्त फराळ करून घेतो, या तुम्ही पण फराळ करायला.
तर ताईंनो, सकाळी आमचा नाश्ता झाला, त्यानंतर माझं धुणं धुवून झालं, भांडे पण घासून झाले, पूर्ण फरशी वगैरे सर्व काही पुसून झालं. आणि भरपूर वेळ जातो बरं का सुट्टीच्या दिवशी घरातलं काम आवरायला, कारण पसारा पण खूप असतो आणि लहान मुलं म्हटले ना तर पसारा होतोच. तर माझं सगळं काम आवरलं आणि जवळजवळ 1:30 1:45च्या दरम्यान लाईट आली. तर लाईट आल्या आल्या आहे ना मी पटकन भगरीचं दळून घेतलं, कारण म्हटलं ते जर राहिलं ना परत लाईट गेली तर मग परत तसंच राहील. आणि एक झालं तर लगेच रुईला खायला दिलं, कारण रुईचं चाललं होतं मला भूक लागली. तिला तसं मी थोडंसं खजूर वगैरे खायला दिली होती, पण तिला काय म्हणजे लहान मुलांना कसं कधी कधी थालीपीठ म्हटलं मग तिला ते आवडतं, मग तिला ते खाण्यासाठी भरपूर जास्त भूक लागली होती, तिचं चाललं होतं तर तिला दिलं. आणि मस्त असे मी थालीपीठ बनवून घेते आता. हे थालीपीठ आहे ना म्हणजे कधी पण खायला छान लागतात आम्हाला आहे ना, कधी पण म्हणजे भेंडीच्या भाजीबरोबर वगैरे आवडतात, तर मी कधी मध्ये असे ना बनवत असते. आणि दोन्ही साईडला तेल लावून आहे ना मस्त खरपूस असे भाजून घेतले ना तर खूप छान लागतात. मी जमेल तेवढे पातळ बनवते, पण काय झालं की साबुदाणा कमी ना, साबुदाण्यानी बाइंडिंग येते, त्यामुळे ना थोडीशी बाइंडिंग चुकत होती, पण खायला खूप छान लागले. उलट साबुदाण्याचे ना पचायला जड होऊन जातात आणि नुसते भगरीचे ना पचायला हलके पण असतात. आणि शेंगदाणे पण मी कमीच टाकले, कारण डॉक्टरनी कसं शेंगदाणे साबुदाणा म्हणजे जे पथ्याच्या गोष्टी आहेत ना ह्या धरायला लावल्या होत्या थोड्या दिवस, जोपर्यंत माझी ट्रीटमेंट चालू होती तोपर्यंत, त्यामुळे शेंगदाणे पण कमीच टाकले. आणि मस्त असे सर्व थालीपीठ बनवून घेते. असे थालीपीठ आहे ना मधून तुटून जात होते, कारण त्याला म्हणजे मटेरियल शेंगदाणे वगैरे ते कमी होतं ना त्याच्यामुळं, तरी पण आहे ना खायला खूप छान लागले. तरी तर मी थालीपीठ बनवून घेते. आणि आता थालीपीठसोबत आहे ना मी काय म्हणजे शेंगदाण्याची रशी वगैरे काही बनवली नाही, म्हटलं आता ते नको बनवायला, कारण किती खाल्ल्या जाणार आहे आणि ते परत पडून राहतं, मग ते शिळं खायचं वगैरे ते नको, तर संध्याकाळी बनवू म्हटलं. तर इथं मस्त थालीपीठ झाल्यानंतर आम्ही जेवण केले.
तर रुईला आता साय खायची बरं का, हे बघा.
इथं रुईला देते मी साय, कारण सकाळी दूध संपल्यानंतर आहे ना ती रडायला लागली होती की मला साय दिली नाही म्हणून.
हां, लय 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 रडती.
तर आता इकडं मी ठेवलाय चहा आणि रुईला देते साय. हां, लय रडती.
लय रडती रुई.
तर सकाळी काही थालीपीठ झालं, मग आम्ही जेवण केलं, त्यानंतर काही शूट घेतलं नाही. आणि आता जवळजवळ वाजलेत 4:45, तर आता मी ठेवते चहा आणि थोडंसं मंदिरात दर्शनाला जायचंय आवरून. तर मग थोडंसं दुपारी कसं आराम केला, कारण कसं थोडंसं तब्येत ठीक नाही आहे ना, त्यामुळं मग झोप आली की मी झोपून घेत असते. मग झोपले, त्यानंतर आहे ना आजचा मिनी ब्लॉग अपलोड केला आणि आता इथे ठेवलाय चहा. तर मस्त गुळाचा चहाचा आनंद घेतो. आणि ही गुळ पावडर बघा किती काळी आहे, थोडासा असा काळ्या मळकट मळकट लागतो ह्या गुळ पावडरचा चहा, पण आता एवढीच राहिली आहे, ही संपून टाकल्यावर मग दुसरी आणू.
मस्त आता चहाचा आनंद घेतो. आणि
कसं आहे का? कसं आहे साय, कशी आहे? चांगली लागते का?
तुम्हाला सर्वांना परत एकदा आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. तर तुम्ही आज आषाढी एकादशी निमित्त कुठं कुठं गेले हे कमेंट करून नक्की सांगा. आम्ही चाललोय आता मंदिरामध्ये, एकदा चहा घेतो, थोडंसं फ्रेश होऊन मग घरदारं झाडून आणि मग जाणार आहे. चला मग. तर घरातलं आवरून झालं आणि त्यानंतर आलो आम्ही मंदिरामध्ये. तर इथं मंदिरामध्ये ना हरिपाठ चालू होता आणि कसं आषाढी एकादशीच्या दिवशी ना विठ्ठल रुक्माईचं दर्शन आपण घेतलंच पाहिजे. तर इथे ना आम्ही दर्शनासाठी आलो आणि दर्शन घेतलं. कसं आहे, आपल्या मनात जर भाव असेल ना तर आपण आहे ना म्हणजे भाव ठेवून दर्शन वगैरे घेतलं पाहिजे, म्हणजे फक्त करायचं म्हणून करायचं असं नाही केलं पाहिजे. त्यामुळे ना भक्तिभावाने आम्ही दर्शन घेतलं. आणि इथं आहे ना पुढे शिवाजी महाराजांचं पण मंदिर आहे, तर इथं पण आम्ही दर्शन घेतलं. अशा म्हणजे ठिकाणी आलं ना तर खूप छान वाटतं. मी ना अशी म्हणजे कधीमध्ये येतच असते रुईला शाळेत सोडवायला आले की दर्शनाला, फक्त त्यावेळेस मग व्हिडिओ घेत नाही. तर चला म्हटलं आज तुम्हाला व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवून देऊ. आणि एवढं मोठं शिवाजी महाराजांचं मंदिर आहे आणि रुईला पण आहे ना इथं आल्यावरती एकदम छान वाटतं, ती पण एकदम असा आनंद घेत असते. तर चला आता पुढे. तर मंदिरात दर्शन घेऊन झाले आणि रुईचं चाललं होतं मला गार्डनमध्ये घेऊन चला. तर इथं आलो रुईला गार्डनमध्ये घेऊन, म्हटलं तिला थोडंसं खेळू. कसं मुलांना आहे ना थोडंसं बाहेर जर खेळवलं ना तर चांगलं वाटतं. आणि तिला कसं इथं बिल्डिंगमध्ये म्हणजे मी जास्त काही असं खाली खेळायला पाठवत नाही, कारण जशी शाळा सुरू झाली ना तसं खेळायला तिला एवढं काय वेळ भेटत नाही. जेवढा भेटतो ना तेवढं मग ती घरात खेळत असते, त्यामुळं मग तिला असं बाहेर घेऊन जावं लागतं. आणि इथं ना मी पण झोक्यावर बसली, झोका खेळण्याचा आनंद घेते. आपण पण आपलं लहानपण जगलं पाहिजे, अगदी आनंदित राहिलं पाहिजे असं मला तरी वाटतं.
कसं खेळतो रे?
तर इथं आहे ना रुई खेळती घसरगुंडी आणि तिला आहे ना आता घसरगुंडी खेळण्यासाठी ना खूप आवडायला लागलं.
हां हां, कसं कसं खेळतो?
पहिली ती खूप घाबरायची, म्हणजे घसरगुंडी नको नकोच म्हणायची, पण जशी आता सवय झाली ना तशी ना खूप आनंद घेते, एन्जॉय करते आणि आम्हालाही म्हणती तुम्ही पण खेळा.
उलट उलट जाते का? हां हां. दूध संपलं नाही, दूध आणायला गेली होती. हां.
इकडे मी दूध घेऊन आले. आल्यानंतर इकडं फ्रेश होऊन आहे ना भगर करायला घेतली. तर त्यासाठी ना भगर आधी भाजून घेतली आणि एका कढईत आहे ना तेल टाकून त्यात शेंगदाणे टाकले. भगरीमध्ये ना अख्खे शेंगदाणे आम्हाला आवडतात, त्यामुळे शेंगदाणे ना व्यवस्थित असे कडक होईपर्यंत भाजून घेते. आणि शेंगदाणे आणि मिरचीचे ना वाटण पण करून ठेवलं, जेणेकरून याच्यात ते पण परतून घेता येईल. आणि एक साईडला इकडे दूध पण ठेवलं आहे तापत, तर हे वाटण पण टाकून घेतलं आणि परतून घेतलं.
भगर करायला कसं जास्त वेळ लागत नाही, अगदी सोपी आहे आणि वेळ पण लागत नाही, पण खायला आहे ना म्हणजे पचनाला हलकी असते, त्यामुळे ना भगरीनी आम्हाला तरी खूप भूक लागते. असं कोणाकोणाच्या बाबतीत होतं हे कमेंट करून सांगा. तर इथे ना शेंगदाण्याचा कूट आणि ते ना व्यवस्थित परतून घ्यायचं आणि त्यात आहे ना पाणी टाकायचं. तर मी इथं मिक्सरचं भांडं धुवूनच पाणी टाकते, जेणेकरून कसं मिक्सरच्या भांड्याला लटकलेला सर्व मसाला पण पडतो मग त्याच्यामध्ये. तर मला जेवढी भगर करायची ना त्याच्या अंदाजानुसार मी पाणी टाकून घेते, कारण कसं पाणी कमी पडलं तर नंतर टाकता येतं, पण जर जास्त झालं तर काढता येत नाही, त्यामुळे अंदाजाने पाणी टाकून घ्यायचं.
तर ताईंनो इथं माझा आहे ना भगरीचा भात व्यवस्थित असा शिजून तयार झाला. आणि भगरीचा भात करायला कसं जास्त वेळ लागत नाही, पण भगरीनी ना जास्त म्हणजे पटकन भूक लागती. तरी पण आता काही कारणास्तव तो भात केला. आणि सकाळच्या तळलेल्या अजून पापड्या शिल्लक आहे इकडं. आणि उपवास म्हटलं ना किती खायला असेल ना तरी कमीच पडतं. इकडं अजून थालीपीठ शिल्लक आहे. तर आता आम्ही ना जेवण करून घेतो. आता जवळजवळ आहे ना 8:30 वाजले, बराच वेळ झालाय. जेवण करून घेतो कारण मला गोळ्या घ्यायच्या आहे. आणि आजचा हा आषाढी एकादशीचा व्हिडिओ मी इथे संपवते. परत सर्वांना तुम्हाला आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला आता हा व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.